तर इकडे आता गाई बघा मित्रांनो. आता हे जे आहेत हे अंधारी साईडचे व्यापारी आहेत, सिल्लोड तालुक्याकडचे. तर त्यांच्याकडे पण नेहमी गाय वगैरे असतात. आता बघा, दर शनिवारी त्यांच्याकडे गाय असतात. नमस्ते मुदस्सिर भाई, कितने गाय आज अपने पास?
नमस्ते जी. 10 गाय है.
10 गाय आहे क्या? तर बघा मित्रांनो, 10 गाई त्यांच्याकडं नेहमी गाय असतात शनिवारच्या दिवशी आणि घरून पण गाय वगैरे विकत असतात. बरोबर. ये जनेल है क्या?
जनी है.
ये जनेल है. कितना दूध चालू है भाई इसको अभी?
6-6 दे रही थी.
अभी 6-6 दे रही. क्या बोलने के कितने इसके?
उसके 65 बोलने के.
65 बोलने के, कम ज़्यादा हो जाएगा. ये गाभन है. इसके कितने बोलने के?
55 बोलने.
55 बोलने के. ये वाली जनेल है क्या?
ये भी जनी है, इसके भी 65 बोलने.
ये जनेल को इसके 65 बोलने के. तर बघा मित्र, ये कल जनी है.
ये कल जनी है.
ये बच्चा इसका है क्या?
हाँ,
इसका कितना बोलने का है?
10-10 लीटर दूध है उसको भी. 75.
10-10 लिटर दूध चालू आहे.
हाँ, 75 बोलने के.
75 बोलने की. तर बघा मित्रांनो, तर व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. ही फक्त सांगायची किंमत आहे. नेहमी काय असतात त्यांच्याकडं. बरोबर. भैया, तुम्हारा नाम और नंबर बोलो.
मुदस्सिर कुरैशी, 7385307458.
कभी भी गाय मिलेंगी अपने पास? बरोबर. खेड़े के पास की गाय रहती?
खेड़े के पास ही रहती है, लोनी घोड़े में बांधनी है.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, आता या ज्या गाय आहेत या शेतकऱ्यांजवळूनच त्यांनी गाय वगैरे आणलेल्या असतात खेडेपाडे फिरून. आता गाय वगैरे बघा तुम्ही. आता इकडची जी आहे ही जी आहे गाभण आहे, ही जनलेली. हे बघा, ही पण जनलेली. गाईची क्वालिटी बघा, एकच नंबरची क्वालिटीची गाय आहे. हे बघा, इकडे गाय आहे. नेहमी त्यांच्याकडे गाय असतात. कधी कॉल करा तुम्ही त्यांना, तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. बघू शकता तुम्ही गाय वगैरे.
आओ जरा बाजार में आओ.
3 गाय आहे का आज आपल्याकडं?
आज आपल्याकडे पाच आहे.
5 आहे का आपल्याकडं? बरोबर. काही जनलेली का?
ही जनेले, ती जनेले, ही अदात आहे अजून बिनदात.
बिनदाताची आहे का?
जनेले बिनदात.
तर बघा मित्रांनो, अदंत आहे ही, दात केलेले नाही हिने आणि जनलेली आहे बघा.
6-6 लिटर फेदळ ती राहिली.
6-6 लिटर पेट्रोल देऊ राहिली का?
हा,
बरोबर. काय सांगायला, काय किंमत वगैरे याची?
याचे 55,000.
55 सांगायला, अदंत आहे, दात केलेली नाही अजून.
नाही, काही बी नाही.
बरोबर बरोबर. काय सांगायला किंमत बोलली तुम्ही?
55,000.
55,000.
हा, कमी जादा होऊन जाईल व्यवहारात.
व्यवहारात कमी जास्त होईल. हिला किती दूध चालू आहे?
हे बी फेदड्यावर ही राती जनली.
ही रात्री जनलेली आहे.
जनताना वासरी वासरी.
हे बघा मित्रांनो, रात्री जनलेली आहे, वासरी दिलेली आहे.
हा, दुसऱ्या झोप्याची जी बी.
ही दुसऱ्या जबाब्याची.
हा, याचे 50,000, 50,000 कमी जादा करेल व्यवहार.
हिचे काय सांगायला किंमत? 50 सांगायला आहे, कमी जादा होणार आहे.
हा,
इकडे आहे का?
ही एक आहे.
ही एक आहे.
दुसऱ्या झोप्याची.
ही दुसऱ्यामध्ये.
हा.
तर बघा मित्रांनो, दुसऱ्यामध्ये ही गाय बघा तुम्ही आता.
हिचं बी पहिल्या झोप्यात 7-7 लिटर दूध धुयले.
पहिल्या जाप्याला 7-7 लिटर दूध काढलेलं आहे का?
हा,
बरोबर.
ही एक आहे, ही जणेली.
ही एक आहे, ही जनलेली.
हिला 14 लिटर दूध चालू आहे.
हिला आता 14 लिटर दूध चालू आहे.
हा, हे पहा त्याचा घर दावा जरा, शेतकऱ्याला घर दावा कसं आहे इथं.
तर बघा मित्रांनो, कास वगैरे बघा तुम्ही आता.
हा, एकदम आहे.
काय भाव सांगायचा हिचा?
हिचे 60,000 रुपये सांगायचे, या वरात कमी जादा करी घेऊ.
सांगायला 60,000 सांगायची, कम जादा करायची आहे का?
हा,
बरोबर. आपलं गाव?
गाव अंधारी, तालुका सिल्लोड.
नंबर बोला. सिल्लोड तालुका. नंबर बोला तुमचा.
8605076776 6.
नेहमी काय राहते आपल्याकडं?
हो, नेहमी आपल्याकडे मोठं शेड आहे.
हो हो,
कधी कोणाला खात्री पण लागल्या तर शेडवर मी देतो आबू,
बरं. आणि काही पिळून पण देता का?
पिळून देतो ना गॅरंटीच्या शेडवरून.
बरं बरं बरं.
हा
तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडं आज 5 गाई आहेत. नेहमी त्यांच्याकडे गाई असतात. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असल्यास आपण नंबर वगैरे तुम्हाला दिलेला आहे, तर तसं त्यांच्याशी नक्कीच संपर्क करा तुम्ही. शनिवारच्या दिवशी चाळीसगावमध्ये त्यांच्या गाई असतात आणि इतर दिवस तुम्हाला त्यांचा घरी गाई मिळते, घरी मिळतील अंधारी इथं.
हा,
तर बघा मित्रांनो, या दोन गाई बघा तुम्ही आता.
देखो ना दात, देखो ना हो.
तर बघा मित्रांनो, आता या गाईला 6-6 लिटर दूध चालू आहे. एक जनेल, एक गाभण, वासरी पोटाखाली वासरी,
हे जनरल वासरी खाली साधा ते साधा
6 दाते. बरं,
हे पा 9-9 पिली बी.
9-9 मागच्या वेळ झाला का?
हा,
बरोबर.
एकदम गरीब आहे.
एकदम गरीब. किती वेताची इली?
10-12 दिवस बाकी.
10-12 दिवस बाकी. वेत किती दुसऱ्यामध्ये?
दुसऱ्यामध्ये
काय सांगायला किंमत या गायची?
65 बोलने के 55 को दे देंगे.
65 सांगायला, 55ला द्यायची. बरोबर. आणि 6 लिटरवाली
हे जनरल आहे, 6-6 लिटर दूध यायला.
किंमत किती?
55 बोल उसके, 45 को दे देंगे.
45,000ला द्यायची का?
हा गायची व्हिडिओ एक दावणीवरती पा, ती बी दाखव.
दावणीवरती का? तर बघा मित्रांनो, पुढं पण गाई त्यांच्याकडं. या गाईचा व्यवहार चालू आहे इथं.
हे काय काय वर चालू आहे.
बरोबर बरोबर. हमेशा गाय मिळते भाई अपने पास?
हमेशा कंटिन्यू गाय मिलेंगी हर हफ्तेला.
कमी हर हप्त्याला गाय मिळते. काय नाव तुमचं?
जावेद आरिफ कुरेशी, अंधारी, तालुका सिल्लोड.
अंधारीची आहे का? तालुका सिल्लोड. बोला तुमचा.
7028572113.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, नेहमी त्यांच्याकडे गाय असतात. आता गाय वगैरे बघा तुम्ही, सिल्लोड तालुक्याचे आहेत ते.
गाय का व्हिडिओ बना बछड़ी का.
हा हा. आता एक बघा मित्रांनो, इकडे एक गाय आहे.
काम कधी
आता एक बघा मित्रांनो, हे बी गाभण आहे का भैया? तर बघा मित्रांनो, ही सुद्धा गाभण आहे. गाय वगैरे बघा तुम्ही.
पोरा सोरा कोणी भी बसा.
बरं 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 एक नंबर. कितना है भैया बोलने का गाय को?
इसके 75 बोल रहे, 65 को देंगे.
65 को देने की, 75 बोलने की. कितने दिन बाकी इसको?
10-12 दिन बाकी.
10-12 दिन. अपने पास एनी टाइम गाय मिल जाएंगी?
हाँ, एनी टाइम गाय मिलेगी, हफ्ते को गाय मिलेगी.
बरोबर. तर हफ्ते को गाय मिळते आपल्या पास. तर बघा मित्रांनो, गाईची क्वालिटी बघा तुम्ही. फक्त सहा दात करते गाई. नेहमी गाय असतात त्यांच्याकडे. चाळीसगावला शनिवारच्या दिवशी गाय असतात आणि इतर दिवस त्यांच्या घरी गाय मिळतील अंधारीला, तालुका सिल्लोड. चालेल बघा. आता हे पूर्ण व्यापाऱ्यांच्या दावणीच्या गाई मित्रांनो. आता कसं आहे, पुढे जे शेतकरीच्या गाई आलेले आहे, पण ते पाऊस पडल्यामुळे ना तिकडे आहे ना चिखल जास्त आहे, त्यामुळे तिथं व्हिडिओ बनवता येणार नाही. त्यामुळे आपण तुम्हाला फक्त या व्यापाऱ्यांच्या गाई वगैरे दाखवलेले आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की फक्त तुम्ही व्यापाऱ्यांच्या दाखवत आहे असं, तर मी व्यापाऱ्यांकडून एक रुपया घेत नाही ना शेतकरीकडून कोणाकडून आपण पैसे वगैरे घेतो व्हिडिओ बनवायचे. पण तिथं एवढं चिखल आहे, तिथं व्हिडिओ सुद्धा बनवता येत नाही, एवढी गर्दी तिथं. त्यामुळं आपण कसं आहे, इकडे तुम्हाला व्यापाऱ्यांच्या गाई दाखवलेल्या आहे. बाजार वगैरे फुल भरलेला आहे. जर तुम्हाला गाई खरेदीला यायचं असेल तर एक वेळेस नक्की चाळीसगावला या, कारण की तुम्ही इतर बाजाराला जात असतात ना, त्या बाजाराच्या तुलनेने इथं गाई जास्त करून शेतकऱ्याच्या पण असतात आणि व्यापाऱ्यांच्या पण जास्त गाई आलेल्या असतात. तर हे बघा, बाजार वगैरे फुल भरलेला आहे, पण ते कसं आहे ते बघा तुम्हाला दाखवतो. सर्व चिखल आहे बाजारमध्ये, त्या चिखलमुळे आपण तिकडे आता काही व्हिडिओ बनवता येणार नाही. म्हणजे कसं आहे, व्यापाऱ्यांच्या हे थोडं कोरडमध्ये होते काही, तर त्यामुळे आपण तुम्हाला व्यापाऱ्यांच्या गाय वगैरे दाखवलेले आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.